Hello guys, Akhil More vlog चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
कोकण लय भारी दिसणार.
तर आज कोकण लय भारी दिसणार आहे, तर आम्ही निघालो आहोत आज कोकणच्या दिशेने. मित्रांनो, कोकण म्हटलं की आपल्याला आठवतो तो एक अथांग पसरलेला असा समुद्र, छान दर्याकिनारे असणारे नारळाचे झाडे.
तिकडे ड्रायव्हर रोडच्या कडे
चढवलंय.
डिवायडरवर चढून दिले वाटतं त्यांनी.
झोपेत.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एक अशा कोकणातील भागामध्ये ज्या ठिकाणी समुद्रकिनारा फार दुरीवर आहे. तिथलं निसर्गरम्य वातावरण, कौलारू घरं, लाल माती, अगदी गावाकडील अनुभव आपल्याला देऊन जातो. मित्रांनो, जर तुम्हाला समुद्रकिनाऱ्यावरील कोकण बघायचं असेल तर तुम्ही माझा अंजरले ब्लॉग नक्की बघा. चला तर मग आज आपण पुढच्या प्रवासाला निघू, ज्या कोकणात समुद्रकिनाऱ्याऐवजी खूप निसर्गरम्य गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. प्रवासाची सुरुवात ही रिमझिम पावसाने सुरू झाली आणि त्या बरसणाऱ्या सरींनी आमची साथ शेवटपर्यंत ठेवली. आता कोकणात जायचं म्हटलं की नागमोडी वळणे, घाट आणि आज तर चक्क पाऊस आणि धुके यांचा सामना करत पुढे सरकावं लागतंय. हो, पण त्यासाठी कोकणात जाण्याची ओढ, निसर्गाची गोडी आणि एक परफेक्ट गाडी चालवणारी जोडी सोबत मात्र असावी लागते. <laughs> अरे बापरे,
ते लय उंचावर आहेत माहितीये का? आता थांबू जरा, आपण फोटो बिटो.
काही दिसत नाही समोरचं.
मग असं म्हणजे साईडला जास्त स्पेस असला ना, मग तिथं थांबू.
हा, हळू चालत जाऊ. हा, बघत बघत. हा हा,
तिथं होती जागा.
स्पेस म्हणजे खाली डायरेक्ट दरी वाटते इथून. <laughs>
नाही, आहे ना, माळ रान आहे.
हा हा हा, मारा ते काय गाड्या जाताय बिंदास एवढा.
हा, हे सगळं मोकळं आहे ना.
पुढे.
बाई, माझे तर डोळेच विस्फोट होऊन गेले.
अरे झोप ना, तुला झोप येत होती ना.
झोप झोपा काढून का.
आता
अरे झोप तर झोप.
अजून तर आपल्याला कोकणात जायचंय बाबा.
अरे
नाही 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 आता खाली उतरले काही नाही.
इथंच असायचं तिथं कसं असेल?
हे वरती डोंगरावर आहे ना उंच.
उंचावर लय आहेत ना. हे खालून ढग वर आले तर वरून चालले ते ढग. ढगातून चालू आपण. ढग नाही, ढग आहे ते.
अरे पण हे कोणता घाट आहे? आपण बरोबर चाललोय का?
आधी लागायचं का तुम्हाला? सोलापूर हायवेवर खूप गर्दी असल्यामुळे एकाने आम्हाला हा एक शॉर्टकट सांगितला आणि आता या शॉर्टकट रस्त्याने आम्ही निघालो. चलो तो फिर आज कुछ तुफानी करते हैं. <laughs> मे महिन्यातही नदीला एवढं पाणी येईल असा विचारसुद्धा मनात नव्हता, पण हे प्रत्यक्षात बघायला मिळालं.
छानपैकी मस्त धुकं पडलेलं आहे आजूबाजूला आणि अशी थंडगार हवा. हा असाच घाट आहे, अजून अनुस्कुराचा घाट बाकी आहे. हा इथून पावनखिंड जवळच्याच अंतरावर आहे, चार किलोमीटर अंतरावर. आणि अतिशय मस्त थंड हवा, निसर्गरम्य वातावरण.
तर रस्त्याने जाताना मस्त आम्हाला फणसाचे गरे विकताना दिसले. मग काय, मनाचा मोह न आवरता कधी हातात फणसाची गरे आली हे समजलेच नाही. बोलणारी झाडे म्हणजे अनुभवी माणसं, जरी काटेरी तरी गोड, जणू ती फणस. तर असाच स्वाद घेऊन आम्ही पुन्हा कोकणाच्या दिशेने सुरुवात केली.
पुरा कुठे?
तर खऱ्या अर्थाने हा लाल मातीचा घाट दिसला म्हणजे कोकणाची सुरुवात झाली असं समजावं.
रिमझिम बरसणाऱ्या पावसाच्या सरी, थंड हवेच्या लहरी, सोबत चहा व चाय पार्टनर, वाह! <laughs> आयुष्यात यापेक्षा अजून सुंदर निसर्गाच्या सानिध्यात अनुभवण्यासारखा क्षण दुसरा काय असू शकेल. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर रात्री आता पोहोचायला उशीर झाला आणि माझ्या मोबाईलची बॅटरीही उतरलेली होती. आणि आता आम्ही थांबलो होतो आमच्या इथं गुरुजींकडे. तर इथं मस्त छान त्यांचा हा आजूबाजूचा परिसर आणि हे त्यांचं घर. निसर्गरम्य वातावरण, पक्ष्यांची किलबिलाट, अशी छान सुंदर सकाळ या ठिकाणी अनुभवायला मिळाली. तर इथं रात्री मुक्कामी होतो आम्ही मस्त झोपायला आणि जेवण वगैरे छान मस्त आम्ही त्या रविदादांना त्यांच्या घरी केलं. आणि अतिशय मस्त सुंदर असं वातावरण आहे मॉर्निंगचं. सकाळपासून पाऊस सुरूच आहे रिमझिम. तर त्यांनी हे खास फणस आमच्यासाठी काढून ठेवलं. आम्ही जेव्हा परतीच्या प्रवासाला निघू त्यावेळेस हे फणस नक्की आठवणीने घेऊन जाणार आहोत. तर सकाळी आंघोळीसाठी लागणारे गरम पाणी आणि त्यासाठी असलेला हा बंब आजही तिथं आपल्याला बघायला मिळतो. हे त्यांचं किचन. आता मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे आणि इथे जे सानप गुरुजी राहतात तर त्यांच्या आजूबाजूचा हा परिसर अतिशय मस्त असं गार्डन केलेलं आहे. आणि हे जे पाठीमागे तुम्ही बघताय हे मोठं, तर हे आहे फणसाचं झाड. तिथं म्हणजे खूप असे फणस लागलेले आहेत.
हे पण हा बगीचेचा एक पार्ट आहे, गार्डन आहे मस्त. इथं वेगळ्या वेगळ्या अशा पद्धतीचे झाडे लावलेले आहेत. हे बघू शकता, केळीचे झाड पण इथे लावलेले आहे, त्याला मस्त केळी लागलेले आहेत. अतिशय सुंदर आणि मस्त असं कोकणातील हे गाव रिंगणे. म्हणजे एका बाजूला तुम्ही बघितलं असेल असं अथांग पसरलेला समुद्र, त्या बाजूची गावे. पण हे असं गाव आहे की इथं आजूबाजूला समुद्र थोडासा म्हणजे जवळपास नाही, खूप लांब आहे. आणि इथे जो आजूबाजूचा परिसर आहे हा सगळा डोंगराळ भाग आहे, म्हणजे या ठिकाणी खूप असं दाट जंगल आहे. आणि इकडे बीच लांब लांबपर्यंत म्हणजे लवकर दिसून येत नाही, लांब बीच आहे तिकडे. आणि ही विहीर, बाई पाणी लागलेलं आहे मस्त. ही विहीर आहे, विहिरीला छानपैकी असं पाणी लागलेलं आहे आणि हेच पाणी सगळं वापरण्यासाठी वगैरे यूज करतात. आणि मस्त असं स्वच्छ पाणी येते. पण आता पाऊस रिमझिम चालू आहे आणि असं छान हे एक कोकणातील मस्त गाव. आणि हे गुरुजी, एकदम छान असं वातावरण आहे, रिमझिम पाऊस पडतोय आणि आजूबाजूला मस्त अशी शांतता आणि पक्ष्यांची किलबिलाट, त्याची चाहूल चालू आहे. अवकाळी पावसामुळे बघा किती आंबे हे खाली पडून गेलेले आहेत. आणि इथला प्रत्येक घरात बघणार तर तुम्ही हापूस आंबाच तुम्हाला बघायला मिळेल, खायला मिळेल आणि अतिशय गोड मस्त असा आंबा. हे जे तुम्ही घर बघताय पाठीमागे, तर या घराच्या समोर मस्त अशी भिंत आहे आणि त्याच बाजूला इकडे मस्त असं छान ही शेती आहे. तर इथं हे जे म्हणजे कप्पे केलेले आहेत, तर याच्यावरनं तुम्हाला समजेल ते हे नक्की कसली शेती. तर इथं भाताची शेती करतात मोस्टली. आणि आता त्याला सुरुवात म्हणजे आता पाऊस पडल्यानंतर आता होईलच. आणि हे बघा, हे पूर्ण अशी जमीन ही भातासाठी त्यांनी राखून ठेवली. म्हणजे घराच्या समोरच तुम्ही शेतीही करू शकता, तुमचं गावही आहे. आणि इथं रिंगणेमध्ये अशा रिंगणे असं एक गाव आहे की त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या वाडी आहेत, म्हणजे बौद्धवाडी, पाटीलवाडी, अशा वेगळ्या वेगळ्या वाडी.
तर इथे भाताची शेती केली जाते. हे बघा, मस्त असे वाफे तयार केले त्यांनी. एका बाजूला समुद्र असलेला असा कोकण आणि एका बाजूला हे डोंगराळ प्रदेशात असलेलं कोकण, याचा फरक तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे इथे खूप असं दाट जंगल, झाडी आणि असे मस्त छान असे कौलारू घरं, अतिशय निसर्गरम्य असं सुंदर वातावरण इथं आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे एकदम अशी शांतता, जे आपण स्वप्नातलं गाव आणि कोकण म्हणू शकतो, तर ते कोकण आणि गाव आपल्याला या रिंगणेमध्ये बघायला मिळतं. हे लाल विटांची घरे, अशी एकदम शांतता, आजूबाजूला पक्ष्यांची किलबिलाट, अतिशय मस्त आणि एकदम निसर्गरम्य सकाळ आपण तिला म्हणू शकतो.
एक तीन.
हा, असतीलच आता, खूप पडले असतील बरे.
हा, हे काय खाली दिसत.
तर हे काजूचं झाड, हे बघा काजू इथं.
हा, वरती बघ.
तर हे भेटलं मला काजू. <laughs>
झालं तर.
कुठलं मार्ग एकदाच काढले नाही अजून, एकदा पण काढले नाही, स्वतःला खायला पण काढले नाही. मी खात नाही म्हणा, घरची माणसं त्यांना.
लिंबूचं झाड. आता मित्रांनो, दाट परिसर. हे बघा तिकडे घर. आता इकडे चाललो. प्रॉपर असं कोकण आणि कोकणातील घरे, लाल माती.
इथे
फुल आपले बँकेत बँकेतले फुल.
थांबा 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 थांबा.
वासुदेव वासुदेव
हो, पण अर्धीशी अर्धीशी बॅग काय बोलायचं?
तुला दिवशी बॅग बरोबर नंतर शेवटी आले होते
हा?
हो साहेब, ओळखलेलं नाही का?
आज. हं? हं.
एकदम परिचय येते सगळ्यांचा.
हे गाल वर आलाय आता.
चला, आणि रिटायर झाला माणूस आहे आता.
अरे ते मग ते मोठे जातात तेव्हा बारीक होते एकदम.
ठीक आहे, ठीक आहे. फिटनेस छान आहे. भरपूर वर्षांनी बघितलं, आनंद वाटला, तब्येत छान वाटते तुमची.
या.
या.
गुरुजी, गुरुजी, आटोपलंय आम्हाला, निरोप द्या आता, खूप लांब जायचंय. रात्री बा दहा अकरा बारा.
तर हे आहे फणसचं झाड आणि इथं भरपूर असे फणस लागलेले आहेत.
तेव्हा आम्ही सुरुवातीला इथे आलो ना, तेव्हा मला वाटायचं सरांनी कुठे आणलं आपल्याला इथे, म्हणजे इतकी म्हणजे अवस्था सरांना, तुम्हाला सर्वांना माहिती असेल कसं काय काय.
हा, एकदम. आणि त्यावेळी तर बिकट आहे.
नंतर थोड्या दिवसांनी मग रवी भाऊ, शांताराम भाऊ, जमीर तर लहानच होता तेव्हा, शाळेत जायचा आणि त्याचे पप्पा आणि तो दुकान सांभाळायचा. आणि माझी मुलगी छोटी होती तेव्हा, शाळेत जायची, कुठेही जायचं किंवा हे पास्टर असेल, विजय पास्टर, कुठेही रस्त्याने येतं, अरे डॉक्टरांची नोंद आहे, पटकन रिक्षात टाकणार. मला उशीर झाला तरी ते घरी आणून सोडणार तिला. सर्व असं एकदम असं माझं माहेर असल्यासारखंच. म्हणजे सुरुवातीला मला वाईट वाटायचं की आपण असं कुठं आलो इथं राहण्यासाठी एवढं सर्व सोडून. नंतर हळूहळू इतकं जाणवायला लागलं की माझ्या माहेरी आल्यासारखं, मला माहेरी राहिल्यासारखं मला वाटायला लागलं की असं की सगळे माझे भाऊ आहेत, सर्व मला म्हणजे सांभाळून घेतात. कधी सरही नसले ना तरी जमीर म्हणा किंवा कुणी असेल, रवी असेल, सामान असेल, काही मला लाग लागणारी गोष्ट असेल, ते पटकन घरी आणून देणार, सर्व हे असं सर्व हे करणार. असं माझ्या खूप खूप आठवणी आहेत सर इथे.
ठीक आहे, धन्यवाद.
जन्मभूमी मराठवाडा, माझी जन्मभूमी मराठवाडा, साहेबांची जन्मभूमी मराठवाडा, पण त्यांनी त्यांनी कर्मभूमी कोकणाला मानली आणि तितक्याच तितक्याच प्रेमानं कोकणानं त्यांच्यावर दळवी साहेबांवर प्रेम केलं. आणि काय मला प्रति मधुसंघ बसलेत का काय की एवढं प्रेम तुम्ही त्यांच्या दाखवता. साहेबांची उंची तर काय बघायलाच नको. मी असले माणसंच आयुष्यात नाही बघितले.
तुम्ही आम्हाला सांगितलं की रिंकू आणि रिंगणे यामधला विशालचा फरक सांगितलं. म्हणजे सरांनी एक तर सामाजिक पण काम केलं, मेडिकल क्षेत्राच्या बाहेरचं पण त्यांना भरपूर नॉलेज आहे आणि इतर समाजकार्य पण त्यांनी भरपूर केलं.
आमचे गायकवाड साहेब इथे आले, असा पाऊस होता आणि आमची ओळख झाली. त्या ओळखीचं रूपांतर तुमच्या सगळ्यांच्या ह्याच्यातून आलं. निवलेचे रोपं लावले द्वारी आणि त्याचा वेणू गेला गगनावरी. ते आरोग्याच्या सेवेसाठी आलेलं रोप आमच्यात त्याचा असा वृक्ष झाला की त्या वृक्षानं या परिसराला अशी सावली दिली की ती सावली, त्या सावलीपासून आज आम्ही ती फार वेगळी होती. इथं आलेला प्रत्येक माणूस माझं एक वर्ष कसं जातंय आणि मी इथून जातोय असं होतं. साहेबांच्या वेळेला मला वाटतं तरी नाही म्हटलं तरी नऊ वर्षात नऊ डॉक्टर येऊन गेले, थांबले नाही, पण डॉक्टर इथे थांबले. तापाचे डिसेंट्री असे पाहिजे. पण इथून कोणताही पेशंट रेफर गेले केलेला नाही. हा एक त्यांचा हातखंडा होता. वतीने शब्द देतो की जर तुमची भरारी मजबूत असतील तर बाराशे किलोमीटर काय चोवीसशे किलोमीटर गायकवाड साहेब येतील, हा मला आत्मविश्वास आहे. गायकवाड साहेब ही माझी फॅमिली आहे. इथून गेले मी एक महिना एक महिना अन्नापासून लांब होतो, झोपेत खात होतो, एवढं त्यांचं माझं प्रेम होतं आणि ते आजही प्रेम माझं तसंच आहे आणि यापुढे सदैव असंच राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. विकाजीला एक दोन शब्द ऐकायचेच होते म्हणून विकाजी तुला धन्यवाद. आपण सगळ्यांनी ज्या ताकदीनं पाठीमागे उभं राहिलं या उभे त्यांना उदंड आयुष्य दे एवढे त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद. जय.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले डॉक्टर कॉलेज संघाचे सर्व पदाधिकारी आणि जो ज्यांनी हा योग घडवून आणला तो आमचे चालक बंधू, ज्यांनी आकार धरला तो रवी, आणि ज्यांची आम्हाला आठवण येत होती क्षणोक्षणी ते आमचे सर्व रिंगणेवासी आहेत, माझे सगळे स्नेही. खरोखर प्रत्येकाची आठवण येते, कारण प्रत्येकाबरोबर माणसाची जी सुरुवातीची लाईफ असते. हे इकडं बस, नोकरी करायला आलास? होय सर. कुठं जायचं तुला? कुठं जायचं? अरे गाव मला कोकणच पहिल्यांदा बघतोय, रत्नागिरी फक्त नाव माहित होतं. कुठं म्हणजे पीएचसी कुठे करणार तू? कुठल्या? कारण सगळ्या पीएचसी रिकाम्या होत्या त्यावेळेस. एक एक डॉक्टर काही ठिकाणी बऱ्याच पीएचसीला डॉक्टर्स नसायचे सत्त्याण्णवच्या काळात. आता तुम्ही दोन आहेत, त्यावेळेस इथं फक्त यादव डॉक्टर होते, त्यांना एकच आट दिली होती सर मी. तर म्हटलं अशी पीएचसी द्या जिथे मला दोन टायमाला जेवायला झोपायची सोय होईल, जेवायची सोय होईल, अशा ठिकाणी मी कुठे बी राहीन म्हटलं, जंगलात बी राहीन, मला जंगलाची सवय आहे म्हटलं. असं आहे का म्हणे, ठीक याला केळवली देऊन टाका म्हणे. गेली केळवली. दुसरा माझ्याबरोबर गावदेव डॉक्टर होता, अर्धा एकाबरोबर देऊन टाका म्हणे. तो रात्री ते ऑर्डर लगेच पाच मिनिटात ऑर्डर घेतली, बाजूला जाऊन बसलो, तर आमचे एडीएचओ भेटले. अरे बसा बसा पोरा, कुठून आले? मराठवाड्यातून आलो म्हणजे औरंगाबाद, बीड, मराठवाड्यातून आले का? ठीक आहे बसा म्हणले. लगेच आमचा ड्रायव्हर बाजूने चालला होता पी एस सीचा, अरे इकडे म्हणे तुझे साहेब. आम्ही इकडे इकडे बघू लागलो, कोण तुझा साहेब? अरे तुम्ही तरी म्हणे. म्हणजे दोन मिनिटात साहेब झालो आम्ही तिथे. सामान्य माणूस असलेला चालत आलेला सकाळी, तो माझा ड्रायव्हर आणि तो पी एस सी, तुम्ही हे आम्ही साहेब झालो. मला मोठं वाटलं, बापरे, मोठा माणूस झाला दोन मिनिटात. <laughs> साहेब या म्हणे, लगेच चहा पाजला आणि ते ड्रायव्हर याला घेऊन जा म्हणे तुमच्या पी एच सीला, ते तुमचे नवीन साहेब म्हणे. या साहेब म्हणे, बसा. बसवले गाडीमध्ये, राजापूरपर्यंत गेला, सोडलं तिथे. साहेब म्हणे रात्री जाऊ नका तिकडं म्हणे, आणि कदाचित रात्री गेला असं तर विचित्रच होतं ते. एका लॉजवर थांबवलं आणि सकाळी म्हणे इथून गाडी येते, त्या गाडीने बसून जा म्हणे तुम्ही तळ्यावर. तो निघून आला. त्या काळात आम्ही तिकडनं पाचशे रुपये घेतले डिझेलचे, जायचे यायचे, त्यात ऑइल पण टाकावं लागते. पाचशे रुपये कमी झाले खिशातले. साहेब तुम्ही एवढं काम का करता हो, आणि प्रत्येक पेशंटला तुम्ही शिवूनच का घेता? साहेब मी म्हणलं तो माणूस आहे ना, इथं आलाय, त्या ग्रामीण रुग्णालयात आलाय किंवा ह्या एस डी एच मध्ये आलाय, म्हणजे तो गरीब माणूस आहे. कारण तिकडं सगळे हॉस्पिटल मोठे मोठे असतील साहेब, मोठ्या शहरामध्ये सगळे हॉस्पिटल मोठे मोठे, एकदम हाय फाय पॉश. मला माहिती आहे गरिबी काय असते ती, कारण त्याच्यातून मी वर आलेलो आहे. हा माणसंही बदललेत, डॉक्टरही बदललेत, परंतु आणखीन सांगतो कोकणातले माणसं तेच आहेत, तेच प्रेम तुम्हाला इथेही भेटल.
प्रेमळ आहे.
तशा प्रकारे हा
एवढे की आपल्या मराठवाड्यात पण एवढे प्रेमळ नाही आहेत. म्हणजे आम्ही इथून गेल्यानंतर खूप करमत आम्हाला.
हे मला सकाळी बोललो की हे तेच माणसं आहेत, त्यांच्यासाठी काम करा, तुम्हाला ते प्रेम भेटेल, ते दुनियात तुम्हाला कुठे भेटणार नाही. म्हणून मी परत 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 इथे येतो, पण हे माणसं तुम्हाला कुठे भेटणार नाही. त्याचं वटवृक्ष करा, त्या वटवृक्षाची फांदी आपण होण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत.